नमस्कार, HealthGuruIICARE मध्ये तुमचं स्वागत. जगातील सर्वात सुंदर गोष्ट कोणती? ती म्हणजे एखाद्या बाळाचं निरागस हास्य. पण अनेकदा आपण बघतो की अवघ्या 2-3 वर्षांच्या बाळाचे पुढचे दात काळे पडलेले असतात किंवा किडून तुटलेले असतात. मग गावात लोक म्हणतात, जाऊ दे, दुधाचे दात आहेत, पडतीलच की. पण श्रोते हो, ही एक मोठी चूक आहे. हे NursingBottleCaries नावाचं गंभीर इन्फेक्शन असू शकतं. आज आपण पाहणार आहोत आपल्या चिमुकल्यांच्या दातांचा पाया कसा जपायचा. बाळाच्या दातांची काळजी दात येण्याआधीच सुरू होते. जन्मापासून पहिले 6 महिने फक्त आईचं दूध द्या, जे बाळाच्या हिरड्या मजबूत करतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दात नसले तरी तोंड साफ करणं गरजेचं आहे. बाळाला दूध पाजल्यावर एक स्वच्छ ओल्या सुती कापडानं हिरड्या हलक्या हातानं पुसून घ्या. ही साधी सवय तोंडात जंतू वाढू देत नाही आणि आपल्या आशाताई प्रत्येक नवीन मातेला हेच शिकवतात, जेणेकरून बाळाचं आरोग्य सुरक्षित राहील. आता वळूया सर्वात मोठ्या शत्रूकडं, दुधाची बाटली. बऱ्याच मातांना सवय असते, बाळ रडू नये म्हणून झोपताना त्यांच्या तोंडात दुधाची बाटली देतात. जेव्हा बाळ दूध पीत पीत झोपतं तेव्हा ते गोड दूध दातांवर रात्रभर साचून राहतं. तिथेच जंतू हल्ला करतात आणि ॲसिड तयार करतात, ज्यामुळं पुढचे दात वेगाने सडतात. पण यावर उपाय सोपा आहे. बाळाला झोपताना तोंडात बाटली किंवा रबरी बूच देऊ नका. आणि हो, मुलांच्या तापाच्या किंवा खोकल्याच्या सिरपमध्येही साखर असते बरं का. त्यामुळं औषध दिल्यावरही बाळाला थोडं पाणी पाजा किंवा त्याचं तोंड पुसून घ्या. आता एक अत्यंत संवेदनशील विषयावरती बोलूयात. काही बाळं जन्मतःच दुभंगलेले ओठ म्हणजेच क्लेफ्ट लिप घेऊन जन्माला येतात. मग गावात चर्चा सुरू होते की गर्भवती असताना आईनं ग्रहण पाहिलं असेल. मंडळी, हा केवळ एक गैरसमज आहे. ग्रहणाचा आणि याचा काहीही संबंध नाही. हे सहसा आईच्या आहारात फॉलिक ॲसिडची कमतरता किंवा अनुवंशिकतेमुळे होतं. पूर्वी देखील आपण यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहिला आहे का? अशा बाळांच्या पालकांना धीर द्या. एका साध्या ऑपरेशनने हे पूर्णपणे ठीक होऊ शकतं. आपल्या जिल्हा रुग्णालयात यावर मोफत उपचार देखील उपलब्ध आहेत. फक्त वेळेवर पोहोचणं हे महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, आपल्या मुलांचे दुधाचे दात हेच त्यांच्या कायमच्या दातांचा पाया आहेत. जर पाया मजबूत तर त्यांचं भविष्यही निरोगी. आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी आजच बाटलीची सवय कमी करा. तुमच्या गावात लहान मुलांना ब्रश करायला कधीपासून सुरुवात करतात किंवा तुम्हाला या ग्रहणाच्या गैरसमजाबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ प्रत्येक नवीन माता-पित्यापर्यंत शेअर करा. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत शाळकरी मुलांच्या समस्या. आरोग्याची खात्रीशीर माहिती मिळवण्यासाठी HealthGuruIICAREला सबस्क्राईब करा. सजग रहा, निरोगी रहा. धन्यवाद.